शासनाने एकल अविवाहित व्यक्तींसाठी प्रतिमाह मानधन सुरू करावे, एकल अविवाहित विकास मंचतर्फे प्रमोद पाटील यांची मागणी. जळगाव. आपण पाहता शिवकाळ न्यूज चॅनल. एकल जीवन जगणाऱ्या व्यक्तींना न्याय मिळेल काय? संपूर्ण महाराष्ट्रात अंध, अपंग, निराधारांना मानधन कार्यरत आहे. सरकारी नोकरदारांना वेतन, पेन्शन, सोयीसुविधा उपलब्ध आहेत. मोठ्या उद्योग व्यावसायिकांना विविध शासकीय सवलती, अनुदान उपलब्ध आहे. आमदार, खासदार तसेच अन्य लोकप्रतिनिधींना वेतन, पेन्शन सवलती उपलब्ध आहेत. एकल व्यक्ती दैनंदिन जीवन स्वतःबरोबर इतरांसाठी सामाजिक जाणीवेतून, इतरांना सहकार्याच्या भावनेतून जीवन जगत असतात. एकल व्यक्ती अविवाहित असल्याने शासनास लोकसंख्या निर्मूलन कार्यास एक प्रकारे हातभार लावत आहेत. मग आम्ही एकल जीवन जगणाऱ्या व्यक्तींना शासकीय मानधन का नको? आम्ही का अपराध केला आहे का, असे वाटते. हल्लीच्या धावत्या युगात अनेक लोक असे आहेत की कोणाच्या आधाराविना विविध कारणांमुळे सिंगल म्हणजे एकल जीवन जगत आहेत. त्यात अनेक स्त्री, पुरुष, युवक, युवतींचा समावेश आहे. त्यांच्या भविष्याचा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून अशा व्यक्तींना दैनंदिन जीवनात त्यांच्या शिक्षणाचा प्रश्न, आरोग्य, स्वतःच्या हक्काचे घर, रोजगार, सुरक्षितता, आपुलकीचा वर्ग, दरमहा शासनाकडून वेतन मिळावं, अशा अनेक विषयांवर जीवन जगणाऱ्या लोकांसाठी विविध कॉर्पोरेट कंपनी, विविध समाजसेवी संस्था, सोशल वर्कर्स, देणगीदार, अभ्यासक आदी लोकांनी अशा लोकांना समजून घेऊन सहकार्य करणं काळाची गरज आहे. अशा एकल, अविवाहित, एज बार झालेले व्यक्तींना शासनाने त्यांच्या उदरनिर्वाहासह विकासासाठी विविध योजना राबवाव्यात. तसेच कोणताही निकष न लावता प्रतिमाह मानधन सुरू करावे, अशी मागणी एकल अविवाहित विकास मंचतर्फे प्रमोद पाटील यांनी केली आहे. अशा व्यक्तींसाठी ठिकठिकाणी विविध सेवा प्रकल्पांची गरज आहे. तसेच त्यांना सहकार्य करणारे आपुलकी सेवा केंद्र असावे. अशा अनेक प्रकारचे सिंगल अर्थात एकल जीवन जगणाऱ्या व्यक्तींसाठी कार्यरत करणे हे काळाची गरज आहे. अशा व्यक्तींनी दाद मागावी तरी कुणाकडे, असा यक्ष प्रश्न सद्यस्थितीला उभा ठाकला आहे. अशा सर्व व्यक्तींचे एकत्रीकरण आणि विविध जीवनावश्यक सोयी सुविधा असलेले सेवा प्रकल्प समाजातील विविध सामाजिक संस्था, विविध कॉर्पोरेट समूह, देणगीदार, लेखक आदी व्यक्तींनी याबाबत जाणीवपूर्वक प्रयत्न करून याबाबत मार्गदर्शन, सहकार्य करावे. हातभार लावणे अतिशय गरजेचं. अशा व्यक्तींचे जीवनमान उभे करण्यास आपापल्या परीने हातभार लावणं अतिशय गरजेचं आहे. याबाबत स्वारस्य असणाऱ्या व्यक्ती, संस्था अभ्यासक विषय अधिकाधिक ठिकाणी प्रसारित करावा. याबाबत सूचना अथवा समस्या असल्यास एकल अविवाहित विकास मंचचे प्रमोद पाटील, मोबाईल नंबर त्र्याण्णव सव्वीस पस्तीस ब्याण्णव एकोणतीस यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन केलं. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर शिवकाळ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर प्रेस करून महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. शिवकाळ न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.